जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यामध्ये ढगफुटीमुळे फार मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालं आणि त्या शेती खरडूनही गेली आहे ते पिकं उभे जे पिकं होते ते वाहून गेले फार मोठ्या प्रमाणावर नाल्यांचं पाणी उभार राहिल्यामुळे शेतीची आणि गोठ्याची जनावरांची हानी झाली या ठिकाणी पाहणी केली असता शेतकऱ्यांची ही मागणी राहिलेली आहे की आम्हाला काहीतरी अधिकाधिक मदत मिळाली पाहिजे आत्ता सरकारने जी मदत दहा दिली ती मदत फार तोकडी आहे आणि ते टक्केवारीमध्ये दिलेली आहे कुणा शेतकऱ्याला सत्तर हजार मिळाले कुणा शेतकऱ्याला पंधरा हजार मिळाले अशा स्वरूपाची ती मदत आहे सरसकट मदत देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे आणि असे तोकडी मदत दिल्यापेक्षा किमान वीस हजार रुपये तरी एकरी मदत शेतकऱ्यांना दिली तर खरडलेल्या जमिनी अन्य जमिनी ह्या नीटनेटक्या करण्यास मदत होऊ शकेल पूर्ण भरपाई तर होऊ शकत नाही परंतु आज शेतकरी आज हवालदी झालेला आहे कर्जाच्या बोजाखाली आहे त्यामुळे आज संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे त्यांना हेक्टरी वीस हजार रुपये मदत दिली पाहिजे आणि त्यांचे घरदारं पडले आहे त्यांना माय अधिक वाढवून मदत मिळाली पाहिजे छोटे छोटे मदत देतो त्याच्यामध्ये त्याचा संसार उभा राहू शकत नाही सरकारने सरकारकडे मी मागणी करणार आहे की यासंदर्भात त्यांनी कारवाई करावी महायुतीचे आमदार किशोरप्पा पाटील यांनी कि या ठिकाणी म्हटलं आहे की या सरकारने मला एक कवडीचीही मदत एक यावर्षी केलेली नाही एक रुपयासुद्धा दिलेला नाही सरकारी पक्षाला जर पैसे सरकारने दिले नाही तर विरोधकांचे काय हाल असतील हे आपण समजू शकतो सरकारच्या तिजोरीमध्ये ठणठणाट आहे सरकार कर्ज बाजारी झालेलं आहे आणि बाजारी असलेल्या आपला कर्जबाजारी असलेले सरकार विकासासाठी पैसे देऊ शकत नाही त्यामुळे आमदार निधीही यावर्षी मिळू शकलेला नाही आणि दिवाळखोरीतल्या सरकारने सरकारच्याच बाजूचा एक आमदार सरकारवर टीका करतो आहे याचा अर्थ असा आहे की महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे असं चित्र नाही कारण किशोरप्पा पाटलांनी आत्ताच म्हटलं आहे की व शिवसेना भाजपची युती आमच्या मतदारसंघात शक्य नाही भाजपवाल्या शेवटच्या क्षणापर्यंत झुलवत राहतात आणि फसवत राहतात हे त्यांचं स्टेटमेंट आहे आणि त्यामुळे सारंच काही अलमल्ला समजण्याचं कारण नाही संजय राऊत हे आजारी आहेत आणि त्यांच्याशी मी स्वतः मोबाईलवरून संवाद साधला आणि त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि त्यांनी मला सांगितले की काही काळजी करू नका मी ठणठणीत बरा होऊन परत कामा येणार आहे मग म्हटलं आमच्या शुभेच्छा तुमच्याबरोबर आहे तुम्ही लवकरात लवकर बरं होऊन यावं अशी आमचे सर्वांची ईश्वर त्यांनी प्रार्थना आहे त्यांचं मनोबल उंचावलेलं दिसतं त्यात म्हणजे विलपवार फार मोठी दिसते आहे आणि त्यामुळे त्यांना आजार हे मोठा आजार आहे का लहान आजार आहे त्यांना चिंता अजिबात वाटली नाही मी चांगला होऊन येईल अशा स्वरूपात शब्द त्यांनी माझ्याशी बोलताना वापरला उद्धव ठाकरे माननीय शरद पवार साहेब या सर्वांच्या वतीनं एक निवडणूक आयोगाच्या वर सत्याचा मोर्चा म्हणून मोर्चा काढला मतदार यादीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर मतदार यादीतलं नावं काही गाळले गेलेले आहेत काही दुबार नावं टाकले गेलेले आहेत काय बाहेरून नावं त्याच्यामध्ये आणले गेले आहेत हे पुराव्यानिशी राज ठाकरेंनी काल आपल्या सभागृहामध्ये आपल्या सभेमध्ये दाखवलं ज्या ठिकाणी पुराव्यानिशीच हे मत चोरले असं त्यांनी दाखवलं त्याच्यावरच त्यांचे भाषणं झाली त्याच्यावर त्यांनी टीका केली तर या टीकेचा भाजपने उत्तर देण्याची गरज नाही कारण त्याने निवडणूक आयोगाकडून उत्तर अपेक्षित होतं जर निवडणूक आयोगावर टीका करतात निवडणूक आयोगावरून उत्तर अपेक्षित होतात तर भारतीय जनता पार्टी त्याचं उत्तर का देतं हा प्रश्नच आहे याचा अर्थ असा आहे की काहीतरी काळावीर आहे हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव